त्या चोवीस जणी अगदी एक एक मिनिटाच्या क्षणातच उभं करते. आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा दिनू. आजचा हा दिवस म्हणजे सगळ्यांसाठी खरोखर स्मरण. पण जेव्हा ती मूर्ती पूजेत ठेवली जाते, त्याची प्राणप्रतिष्ठा होते, त्यामध्ये सजीवत्व येतं काही किंवा एक दैवत्व येतं आणि मग त्या मूर्तीला खरा अर्थ प्राप्त होतो. तसाच आजचा हा दिवस आहे. आजचा दिवस असाच आहे. आम्ही लिहिलंय खरं, पण मान्यवरांच्या हस्ते आता प्रकाशन होईल. आपण सगळे ज्येष्ठ मंडळी इथे आहात, माहेरचे सासरचे, ज्यांच्या आशीर्वादाने हे पुस्तक प्रकाशित होत आहे, त्या सगळ्यांचा या पुस्तकाला स्पर्श होईल, प्रकाशन होईल आणि मग खऱ्या अर्थाने त्या पुस्तकामध्ये जीव येईल किंवा सजीवत्व येईल असं मला वाटतं. तर आपल्यातूनच आपल्यातूनच आमची सखी आता एंट्री करते. साधना मिलिंद दहेरकर. येऊ द्या आव्हान, मी तयार आहे असं म्हणत नेहमी आव्हानांना तोंड देते. आर्ट ऑफ लिव्हिंग या कार्यासाठी ती सतत प्रयत्नशील असून श्री श्री रविशंकर संस्कार केंद्राची ती प्रशिक्षिका आहे. तसेच हॅपीनेस प्रोग्रामची पण ती प्रशिक्षिका आहे. व्यावसायिकदृष्ट्या ती ब्युटिशियन असून डी एस आर या कंपनीची ती ब्रँड अँबॅसिडर आहे. तसेच काही दिवसांपूर्वी सुप्रसिद्ध अभिजित गोंडे आमच्या समूहातील ही संतकन्या बरं का. आपल्या वडिलांकडून आध्यात्मिक वारसा घेऊन सद्गुरू प्राप्तीची तिची तळमळ वाखाणण्याजोगी आहे. उत्तम लेखिका, शीघ्र कवी, गायन हा देखील तिच्यातील कल आहे. तिच्यातील सभागीतपणा सगळ्यांना मोहवतो. आता येत आहे आपल्या समोर आमची सखी सौ मुग्धा धनंजय मराठे. लहान मुलांचं भावविश्व जाणावं तर हिने आदर्श बालविद्या मंदिर येथील बालवाडी विभागाची शिक्षिका असली तरी मुलांवर संस्कार करण्याचा वसा पंधरा वर्षापासून तिने घेतला आहे. तिने घडवलेला विद्यार्थी हा सुसंस्कृत होतोच हे त्रिकालाबाधित सत्य बरं का. मुग्धा आपल्या देशाला सुसंस्कृत पिढी देत आहे. डॉक्टर प्रिया जोशी पुढची शब्दसखी, जिचे बालपण शहरात गेले परंतु तिने शिर्डीत येणे पसंत केले. ग्रामीण भागात डायबेटॉलॉजिस्ट, पॅथॉलॉजिस्ट ही सुविधा उपलब्ध करून अद्ययावत लॅब सेवा सुरू केली. रुग्णसेवेत ती सतत व्यस्त असते. स्वभावाची.
कर्तव्यदक्ष प्रिया तिच्या नावाप्रमाणे सगळ्यांना प्रिय आहे बरं का. तर आपल्या या डिजिटल युगात फोटोग्राफी अतिशय महत्वाची झाली आहे, पण स्त्री फोटोग्राफर खूप कमी निदर्शनास येतात. आमची बी सविता उत्तम फोटोग्राफर आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये ती स्मृती छान कैद करते. रील्स, फ्लेक्स, कार्यक्रम पत्रिका अशी तत्सम कामं तिची कल्पकता वापरूनच ती करते. आणि आता इथे सगळ्या जणी येत आहेत, तुमच्यामधूनच येत आहेत, येताना बघताना खरोखर आनंद होतोय. आणि मला सांगायला आवडेल, हा फ्लेक्स असेल, आमच्या कार्यक्रमाची जी जाहिरात असेल ती सगळी तिनेच केलेली आहे. सौ स्वरूपा सुबोध कुलकर्णी. स्वरूपा म्हणजे सकारात्मकता. आपण तिला विचारावं, स्वरूपा आपण असं करूया का, आणि तिने लगेच होकार द्यावा. अशी कार्यतत्पर स्वरूपा गायन उत्तम करते. विषय कुठलाही असो तरी छान लिहिते. आत्ताच सात जुलै दोन हजार चोवीस रोजी तिचे स्वलिखित मन मोगरा मोगरा हे पुस्तक प्रकाशित झाले आहे. पुढची शब्दसखी नम्रता संजय कोरडे. नम्रता हे नाव घेऊन नव्हे तर गुण घेऊन तिने जन्म घेतलेला आहे. नम्रता म्हणजे सहज सुंदर भावना. आपले आचार, विचार आणि संस्कार यांना जपते. भगवंतावर नितांत श्रद्धा असणारी, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असलेली, कलेची आवड असणारी, लेखनात प्रगल्भता असलेली आमची विनम्र शब्दसखी नम्रता. त्यानंतर डॉक्टर स्वाती विजय मस्के, माहेरच्या पवार. पारितोषिक कोणतेही असो ही मिळवणारच. संस्कृत, गणित याशिवाय एम पी एस सी परीक्षा पहिल्याच प्रयत्नात ती उत्तीर्ण झाली आहे. दोन अपत्यांच्या जन्मानंतर M H C E T ही परीक्षा उत्तीर्ण होऊन महाराष्ट्रामध्ये द्वितीय क्रमांकाने घवघवीत यश मिळवले आहे. एम एस करून स्त्रीरोग व प्रसूती. सौ उज्ज्वला पोद्दार, माहेरची महामुनी. Shabd Sohala समूहातील अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे उज्ज्वला. स्वयंपाकापासून ते पोहण्यापर्यंत, गायनापासून ते सोनार कामापर्यंत सगळ्यात ती तरबेज आहे. उत्तम लेखन तर ती करतेच, पण नातेवाईकांच्या वाढदिवसाच्या दिवशी ती उत्तम व्यक्तिविशेषही लिहिते. समाजकार्याची तिला आवड आहे. सौ अनिता दर्शने माळी, माहेरची माळी. अनिता ही एक उत्तम शिक्षिका आहे. जिल्हा परिषद शाळेत ती ज्ञानदान करते. शिवाय संस्कृत भारतीच्या माध्यमातून संस्कृत भाषेचा प्रचार व प्रसार करते आहे. ती एक उत्तम योग शिक्षिका आहे आणि भारताची सुदृढ पिढी घडवणे हे तिचे ध्येय आहे.
सौ विनया विकास कुलकर्णी. मराठी साहित्याचा वारसा लाभलेली, सुशिक्षित कुटुंबात जन्म घेतलेली ही आमची विनया. मराठी साहित्याची आवड असलेली, अतिशय हळवी, हसरी, मायाळू अशी आमची विनया. कुणाच्याही मदतीला कायम तत्पर असते बरं का. तिचे लेखन जर तुम्ही वाचाल ना तर इतकं सुंदर असतं, इतकं सुंदर की काळजाचा अगदी ठोका चुकतो, इतकं भावनिक लेखन ती करते. सौ कीर्ती दीपक लोखंडे, माहेरची पालकर. Shabd Sohala समूहाचे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे कीर्ती. रांगोळी काढण्यापासून ते नृत्य करण्यापर्यंत सगळ्यात तरबेज. लेखन तर ती उत्तम करतेच, पण ती उत्तम अभिवाचकही आहे. व्यावसायिकदृष्ट्या ती उद्योजिका आहे. सुरक्षा दत्तात्रय कुलकर्णी, माहेरची बिडकर. विठू माऊलींच्या पंढरपुरात जन्मलेली ज्येष्ठ पत्रकार गजानन बिडकर यांची ही कन्या शीघ्रकवी आहे. कवितेतील यमक तिच्या ओंजळीत गवसतात. नगर साहित्यिक सांस्कृतिक मंच अहिल्यानगर या साहित्य संमेलनात एक तरी ओवी अनुभवावी या कवितेचे सादरीकरण तिने करून बक्षीस मिळवले आहे. विविध लेखन स्पर्धेत ती नेहमी भाग घेते आणि नवीन पिढीशी जुळवून घेण्यात तिचा हात खंडा आहे. यानंतर डॉक्टर मैथिली यशोधन पितांबरे, माहेरची कुलकर्णी. समाजकार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारी Shabd Sohala समूहाची शब्दसखी मैथिली साईनाथ हॉस्पिटल येथे वैद्यकीय अधिकारी आहे. रुग्णांसाठी सतत ती कार्यरत असते. विविध आरोग्य शिबिर आयोजित करते. त्यामुळेच शिवदी प्रतिष्ठानतर्फे ती साई डॉक्टर सौ शर्वरी मनोज कुलकर्णी अमृतकर, माहेरची अमृतकर. आमच्या समूहातील साधी भोळी आणि उच्च विचारसरणी असलेली देवभोळी सखी म्हणजे डॉक्टर शर्वरी. आयुर्वेदाचे महत्त्व समजवत आपल्या रुग्णांचा आजार समुपदेशानेच बरी करणारी, उत्तम लेखन करणारी अतिशय सुसंस्कृत सखी म्हणजे डॉक्टर शर्वरी. डॉक्टर मधुला निहार जोशी, माहेरची कुलकर्णी. साईनाथ रुग्णालयात कन्सल्टंट पॅथॉलॉजिस्ट म्हणून ती पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. आरोग्य सेवेचे व्रत तर तिने स्वीकारले आहेच, परंतु सेवांकुर समूहांतर्गत चालणाऱ्या उपक्रमांची दखल घेऊन वैद्यकीय शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात रुग्णसेवेचा अंकुर फुलवण्यासाठी हिने काम आणि बरं का बरं का रसिक मायबाप प्रेक्षकांनो, आणि चक्क माननीय राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी हिच्या कामाची दखल घेतली असून त्यांच्या हस्ते तिचा गौरव झाला आहे. डॉक्टर वैशाली दीपक मस्के, माहेरची वाकचौरे. समाजकारण आणि राजकारण या दोन्हीचा समतोल साधत बाभळेश्वर येथील मस्के हॉस्पिटलची धुरा ती व्यवस्थित सांभाळते. भाजप महिला आघाडीची ती जिल्हा सरचिटणीस आहे. उत्तम लेखन करते आणि बाप माणूस एक कोविडपट हे तिचे स्वलिखित पुस्तक प्रकाशित होऊन त्याला पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. डॉक्टर स्वाती रविराव घोगरे, माहेरची बच्छाव. आमच्या समूहातील हौशी व्यक्तिमत्व, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र वाकडी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती घोगरे एक हरहुन्नरी आणि ध्येयनिष्ठ व्यक्तिमत्व. हो, मी ध्येयनिष्ठच म्हणेन यासाठी, कारण विवाहानंतर आरोग्य खात्यातील एम पी एस सी परीक्षा अगदी पहिल्या प्रयत्नात ती उत्तीर्ण झाली आहे. माधुरी अनिल रोहो, नेहमीच आपल्या विचारांनी मुलांना प्रेरित करणारी, आपली तीनही श्रावणबाळं तिने अतिशय सुंदर घडवलेली आहे आणि शिकवली आहे. किलबिल पालवी या समूहाच्या संस्थापकांपैकी एक, तसेच मुलांच्या शैक्षणिक काळात विविध शाळांमध्ये ती यशस्वी पालक प्रतिनिधी म्हणून ओळखली जाते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असलेली माधुरी तिला शिक्षण क्षेत्राची आवड असल्याने विद्यार्थ्यांना ती निःशुल्क करिअर गायडन्स करते. सौ वैशाली दत्ता गायकवाड, माहेरची बेगडे. जिल्हा परिषद शाळेत अतिशय उत्तम ज्ञानदान करते. ती एक हाडाची शिक्षिका आहे. सतत उत्साह आणि हसतमुख असलेली आमची शब्दसखी शीघ्र कवी देखील आहे. तसेच ती सुंदर दिनविशेष लिहिते. वाढदिवसाच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीच्या वैशिष्ट्यांसह सुंदर काव्य रचून शुभेच्छा देण्याची तिची पद्धत जगावेगळीच आहे. सौ अनुपमा सदाफळ, अनुपमा संतोष सदाफळ, माहेरची कलतई. आमच्या अनुपमाला आपण मिसेस परफेक्शनिस्टही म्हणू शकता बरं का. काम कोणतंही असो त्यात परफेक्टनेस आलाच पाहिजे. तिच्या याच गुणामुळे तिचा दिवाळी फराळाचा व्यवसाय तसेच हलव्याच्या दागिन्यांपासून औषधांच्या सुपाऱ्यापर्यंतचा व्यवसाय साता समुद्रा पार जाऊन पोहोचलाय. अनुपमा ही सुद्धा किलबिल पालवी समूहाची एक संस्थापिका आहे.
यानंतरची पुढची शब्दसखी आहे डॉक्टर नीलम प्रबोध जोशी कोऱ्हाळकर. आमच्या समूहातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व, सतत प्रयत्नवादी असणारी, वेळेचा अपव्यय कधीही न करणारी, अगदी या वयात सुद्धा श्रीमद भगवद्गीतेचा आणि योगाचा अभ्यासाचा प्रचार आणि प्रसार करणारी असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व या ठिकाणी संस्कृत भाषेवर नितांत प्रेम करणारी, आपल्या पती समवेत रुग्णसेवेत कायम व्यस्त असणारी अशी आमची शब्द. यानंतरची पुढची शब्दसखी म्हणजे सुरेखा रत्नाकर गोसावी, जी शब्द सोहळ्याच्या स्थापनेपासून आमच्या कार्यक्रमाची हक्काची प्रेक्षक म्हणून जिला साहित्याची उत्तम जाण आहे आणि जी सदैव आमच्या पाठीवर कौतुकाची थाप देते अशी ही आमची शब्दसखी, हिला मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. यापुढील शब्दसखी आहे भाग्यश्री सुधाकर कुंभकर्ण, पूर्वाश्रमीची भाग्यश्री कंदले, जी आमच्या समूहाला नव्याने जोडली गेली असून आज प्रकाशित होणाऱ्या ती अशी घडली या पुस्तकात तिची पूर्ण पुस्तकाचे सार सांगणारी एक कविता प्रसिद्ध झाली आहे. ती एक उत्तम कवयित्री असून एक यशस्वी उद्योजिका सुद्धा आहे. यापुढे येते आमच्या समूहातील छोटीशी चिमुरडी सखी वृषाली लोखंडे. आता सगळ्यांचे लेखन झाले, मग हिचे लिहिले नसावे का? पण हिचा नम्र भाव इतका की मी अजून लहान आहे, आयुष्यात खूप काही मिळवायचे, लगेचच मी पुस्तकातून प्रकाशित व्हावे असे मला वाटत नाही. कुठून येतो ग बाई खरंच हा एवढा समंजसपणा? तिचा लेखन सहभाग मात्र या पुस्तकात आहे. यापुढील आमची शब्दसखी वयाने लहान पण कर्तृत्वाने महान असणारी शब्दसखी म्हणजे श्रुती रोहम. जिच्याबद्दल सांगायचे म्हणजे स्कॉलरशिप, नवोदय सारख्या परीक्षेत झळकणारी, मुळातच प्रज्ञावान असणारी श्रुती नुकतीच एम एस सी स्टेटस शिक्षण पूर्ण करून बेंगलोरमध्ये एका नामांकित कंपनीत डाटा मॅनेजमेंट करून बेंगलोरमध्ये ती सध्या कार्यरत आहे. वक्तृत्व, सूत्रसंचलन, वादविवाद यात तिचा हातखंडा असून ती एक उत्तम लेखिका व कवयित्री आहे. हिंदी, मराठी, इंग्रजी तीनही भाषेत ती लेखन करते. ज्या वयात मुलांना पुस्तके वाचा असे सांगावे लागते त्या वयात श्रुतीने पुण्यात फर्ग्युसन कॉलेज मध्ये किताबवारी ही एक संस्था उभी केली आहे. असे आहे हे आमच्या समूहाचे अष्टपैलू व्यक्तिमत्व.
आणि आता आपण जिचा उत्तम सूत्रसंचालिका हा गुण पाहिला, शब्द सोहळ्याच्या संकल्पनेत जिचा मोलाचा वाटा आहे आणि जिने शब्द सोहळ्याची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आहे, जी एक उत्तम शिक्षिका असून एक उत्तम लेखिका सुद्धा आहे, श्री उपासनी महाराज व सती गोदावरी माता यांच्या सेवेत ती नेहमीच तत्परतेने सहभागी असते. अशी आणखी एक आमची शब्दसखी म्हणजे पूर्वाश्रमीची जयमाला दावल भक्त, तर सासरची सौ जयमाला विजय कुलकर्णी हिला मी व्यासपीठावर आमंत्रित करते.